नमस्कार मित्रांनो, Path-Purava या यूट्यूब चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मागची तुम्ही व्हिडिओ जर पाहिली नसेल तर मागची व्हिडिओ पहिल्यांदा बघा, कारण की ही जी व्हिडिओ आहे ते मागच्या व्हिडिओच्या संदर्भात आहे. मागच्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. विषय काय झाला तर माहिती अधिकार अर्ज केलेला आहे, आपले एक सबस्क्रायबर आहेत आणि त्यांना उत्तर आलं आहे की जी माहिती इंटरनेटवरती उपलब्ध आहे ती माहिती अधिकारात देणे बंधनकारक नाही, अशा प्रकारचा एक त्यांनी एक शासन निर्णय नमूद करून दिलेला आहे. हा हा नियम आहे आणि या नियमानुसार आम्ही तुम्हाला माहिती उपलब्ध करून देऊ शकत नाही, अशा प्रकारचा हा एक प्रकरण आहे. आणि त्या प्रकरणावर आपण मागच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये डिस्कशन केले आहे की खरंच कायद्यामध्ये काय तरतूद आहे, हा शासन परिपत्रक काय आहे आणि आपले जे जे कोणी क्लायंट आहेत किंवा जे जे सबस्क्रायबर आहेत त्यांनी नेमकी कशा प्रकारचा बाजू मांडलेली आहे, अधिकाऱ्यांनी कशा प्रकारचं उत्तर दिलेलं आहे, ही पूर्ण डिटेलमध्ये चर्चा ही मागच्या व्हिडिओमध्ये आपण केलेली आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांना सांगितलं होतं की आता हा प्रकरण जो आहे तो जवळजवळ 3-4 महिने जास्त चालला. या सगळ्या घडामोडीमध्ये एक 4-5 महिने गेले. त्याच्यानंतर काय होतं शेवटी की पहिला अपील झाला, माहिती अधिकार अर्ज झाला, त्याच्यानंतर जर काही पटलं नाही तर विषय जातो डायरेक्ट राज्य माहिती आयुक्तांकडे. आणि मी म्हणलो होतो की किरकोळ विषयासाठी 2-2 1.5-1.5 वर्ष राज्य माहिती आयुक्तांकडे प्रकरण प्रलंबित का ठेवायचा किंवा तिथे दाखल का करायचा. शिस्तीमध्ये अधिकाऱ्यांनी जी काही प्रश्न विचारलेले आहे, जी काही शंका मांडलेली आहे किंवा जे काही माहिती अर्जदाराने मागितलेली आहे ते अधिकाऱ्यांनी देणं गरजेचं आहे. आणि या संदर्भातच, या प्रकरणासंदर्भातच Path-Purava चॅनलच्या माध्यमातून आपण हस्तक्षेप केलेला आहे. म्हणजेच काय, आपण एक या संबंधित जे अर्जदार आहेत, आपले जे सबस्क्रायबर आहेत, तसेच आपले पेड मेंबर आहेत, त्यांनी पैसे देऊन पेड मेंबरशिप घेतलेली आहे आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टीला आपण हातभार लावलेला आहे. आणि या ठिकाणी त्यांचं प्रकरण आज आपण पूर्ण महाराष्ट्रासमोर पुढे मांडत आहोत, कारण की हा सार्वजनिक हिताशी संबंधित आहे. याच्यातून जनहित साधलं जाणार आहे किंवा जो अर्जदार आहे, आपला जो सबस्क्रायबर आहे त्याला कुठेतरी न्याय मिळावा या हेतूने आपण हा सगळं प्रकरण या ठिकाणी आज पूर्ण जनतेसमोर मांडत आहोत. मागची व्हिडिओ सुद्धा मी केलेली आहे आणि ही व्हिडिओ सुद्धा मी करत आहे. या व्हिडिओमध्ये आपण काय केलेलं आहे तर आपला जो कोणी सबस्क्रायबर आहे, आपला जो कोणी नागरिक आहे त्याची बाजू मांडणारा कोण नाही, किंवा बरेचसे कमेंट्स मला येतात की सर काय करायचं, पुढे काय होत नाहीये, तर याला सपोर्ट कोण देणार? हा जो नागरिक आहे तो सर्वसामान्य नागरिक आहे, तर याला सपोर्ट कोण देणार? मी देणार. मी म्हणजे कोण? मी एकटा नाही. तर या ठिकाणी आपल्या चॅनलवरती जे कोणी आता 37-38 हजार सबस्क्रायबर लोक आहेत ते सर्वजण या प्रकरणाला सपोर्ट करतील, कारण की हा प्रकरण खूप जेन्युइन आहे. अर्जदारावर आपले अन्याय होत आहे, अर्जदाराची बाजू कोणत्या प्रकारे समजून घेतली जात नाही आणि जे अधिकारी आहेत ते क्षुल्लक गोष्टीसाठी माहिती देण्यासाठी किंवा रिसर उत्तर देण्यासाठी टाळाटाळ करत आहेत. आपली बाजू एवढीच आहे की कोण चूक आहे, कोण बरोबर आहे, कुठं शिस्तभंगाची कारवाई करावी, काय करावी, त्याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही आहे. परंतु हे उत्तर आहे जे आपल्याला प्रॉपर मिळालं पाहिजे अधिकाऱ्यांकडून. अधिकाऱ्यांकडून कोणत्याही प्रकारची टोलवाटोलवी होऊ नये किंवा सुस्पष्ट उत्तर मिळावं या उद्देशाने ही व्हिडिओ बनवलेली आहे. पुढे भविष्यात उत्तर मिळाल्याच्या नंतर काय करायचं, कुठल्या अपिलात जायचं ते आपण ठरवूया. परंतु सर्वसामान्यतपणे या ठिकाणी प्रथम अपिलामध्ये किंवा जनमाहिती अधिकाऱ्याकडून जर प्रॉपर उत्तर मिळत नसेल तर अर्जदाराने किंवा नागरिकांनी करायचं काय, तर यासाठीच ही व्हिडिओ आहे. या ठिकाणी मी तुम्हाला एवढे एक्सप्लेनेशन का सांगितलं की बऱ्याचशा नागरिकांच्या ह्याच अडचणी असतात की सर ते दुसरा अपील काही लवकर होत नाही आणि काय होत नाही. तर यासाठी अशी जी काही प्रकरणं तुंबलेली प्रकरणं असतील जे अधिकारी अजिबात लक्ष द्यायला तयार नाहीत, तर ही प्रकरणं एक्सपोज होणं गरजेचं आहे. या ठिकाणी अधिकाऱ्यांची चुकी जर असेल ती सर्व जनतेला कळणं अपेक्षित आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना सुद्धा मी मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती सुद्धा केलेली आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी एक रिसर मी आपल्या चॅनलकडनं एक विनंती वजा पत्र तयार केलेली, नोटीस तयार केलेली आहे आणि त्याच्यामध्ये मागच्या व्हिडिओचा संदर्भ दिला आहे. नेमके प्रकरण काय आहे जाणून घेऊया आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. कोणताही उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. या ठिकाणी मागे स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंय बघा, आपला लेटर हेड आहे. लेटर हेडवरती आपण प्रतिमाननीय जनमाहिती अधिकारी आणि प्रथम अपिली अधिकारी या दोघांना सुद्धा आपण ही पत्र लिहिलेलं आहे. तर काय आहे, माहितीचा अधिकार अधिनियम 2005 मधील कायदेशीर तरतुदीविषयी खुलासा होण्याबाबत एक कायदेशीर तरतूद आहे. त्या तरतुदीविषयी आपल्याला खुलासा पाहिजे, अर्जदाराला सुद्धा पाहिजे आणि सर्वसामान्य नागरिकांना सगळ्यांना पूर्ण महाराष्ट्राला या प्रकरणाचा खुलासा पाहिजे. तर काय बघा या ठिकाणी बघा, महोदय श्री विकी रॉड्रिक्स यांनी आपल्या विभागात माहिती अधिकार अधिनियम 2005 नुसार माहितीची मागणी केली होती, परंतु जी माहिती संकेतस्थळावरती म्हणजे इंटरनेटवरती उपलब्ध आहे ती माहिती हा जो त्यांनी शासन निर्णय दिला आहे CIC जो काही आहे तो नुसार माहिती अधिकार देणे अनिवार्य नसलेबाबत नियम आपण सांगितला आहे. मुळात माहिती अधिकार अधिनियम 2005 मधील कलम 2 मधील य 4 नुसार संगणकात किंवा अन्य कोणत्याही उपकरणात साठवलेली माहिती याची मुद्रित प्रिंटआउट मिळण्याचा नागरिकांना अधिकार आहे. बघा या ठिकाणी परिपत्रक वेगळंच सांगते, म्हणजे परिपत्रकाचा नंबर वेगळा सांगते, कारण की हा परिपत्रक सुद्धा एक्सपोज झालेला नाही अजून. संबंधित विभागाने परिपत्रक सुद्धा अर्जदाराला दिलेलं नाही किंवा दाखवलेलं नाही की नेमक्या हा परिपत्रकामध्ये काय नक्की मेन्शन केलेलं आहे ते. पण माहिती अधिकार कायद्यामधील जी तरतूद आहे ती मी स्पष्ट मांडलेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघाल तर डिटेलमध्ये त्या कलमामध्ये काय म्हणलंय की जी माहिती कुठल्याही संगणकात इंटरनेटवर साठवलेली असेल तर ती माहिती प्रिंटआउट स्वरूपात मिळण्याचा अधिकार नागरिकांना आहे, अशी माहिती अधिकार कायद्यामध्ये तरतूद आहे. मग अधिकारी या शासन निर्णयाचा संदर्भ देऊन असं का म्हणतायत की माहिती इंटरनेटवर उपलब्ध असेल तर ती माहिती अधिकार देणे बंधनकारक नाही, म्हणजे ही कायद्यामधली विसंगती अशी का? ठीक आहे, तर असा प्रश्न उपस्थित करून आपण काय म्हटलंय, माझी आपणास विनंती राहील की आपण सदरचे जे काही नियम परिपत्रक आहे त्याची प्रत श्री विकी रॉड्रिग्स यांना तात्काळ पुरवावी. ऑलरेडी हे जे अर्जदार आहेत त्यांनी माहिती अधिकार अर्ज सुद्धा केलेले की हा जो तुम्ही नियम टाकलेला आहे त्याची प्रत द्या, त्यावर सुद्धा अजून काही रिप्लाय मिळालेला नाही. तर त्याच्यानंतर एक प्रत माझ्या ईमेलवर पाठवावी, कारण अशा स्वरूपाचा नियम सार्वजनिक होणे लोकहिताच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक आहे. तसेच माहिती अधिकार कायद्यातील कलम 2 मधील या 4 तरतूद या परिपत्रकाला लागू होत नसल्याचा त्याचा सुस्पष्ट खुलासा सुद्धा आपल्याकडून करण्यात यावा. आपल्या प्रकरणावर Path-Purava यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. आपल्या या प्रकरणाबाबत सतत Path-Purava होत असल्या कारणाने आपण कोणत्याही प्रकारे दप्तर दिरंगाई न करता अर्जदार जे आहेत विकी रॉड्रिग्स यांना विश्वासात घेऊन लवकरात लवकर प्रकरण निकाली काढावे अशी मी आपणास नम्र विनंती करतो. आपण एक नम्र विनंती केली आहे, आपल्याला कोणत्याही प्रकारे असे ताशेरे ओढायचे नाही आहेत, परंतु अर्जदाराला तुम्ही न्याय द्या यासाठी मी मागची व्हिडिओसुद्धा बनवलेली आहे. आणि आता मागच्या व्हिडिओचा बघा हा संदर्भ दिला आहे, हा QR code त्यांनी स्कॅन केल्याच्या नंतर ही जी नोटीस आहे ती अधिकाऱ्यांना जाणार आहे. अधिकाऱ्यांनी QR code scan केल्याच्या नंतर त्यांना मागची व्हिडिओ दिसेल, तर त्यावर त्यांनी काय ते करायचं आहे. पक्षकाराचा म्हणजे हे सगळं पत्ता वगैरे लिहिलेला आहे. या ठिकाणी जे आपले सबस्क्रायबर आहेत किंवा जे पेड मेंबर आहेत त्यांनीसुद्धा त्यांची सही या ठिकाणी करून हा अर्ज दाखल करायचा आहे. हा अर्ज किंवा ही नोटीस म्हणा, हे दाखल केल्याच्या नंतर अधिकारी व्हिडिओ बघतील, आधीची त्यांच्यावर झालेली व्हिडिओ आणि आता ही पुन्हा व्हिडिओ, अजून त्यांना काही त्यांच्यावर व्हिडिओ व्हाव्यात आणि संपूर्ण महाराष्ट्राला दलिद्री कारभार त्या कार्यालयातला कळावा असं जर त्यांना वाटत असेल तर निश्चितच त्यांनी काय करावं की काहीतरी आडाम तिडाम उत्तर द्यावी किंवा दप्तर दिरंगाई करत राहावी. आपण अशी प्रकरणं घेऊन येणारच आहोत. अशी कोणाचीही प्रकरणं जर अडकलेली असतील आणि शक्यतो ती सार्वजनिक प्रकरणं असावी किंवा सार्वजनिक हित त्याच्यामध्ये असावं, तर अशी प्रकरणं आपण काय करणार तर जास्तीत जास्त जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यातलेच हे आपले एक सबस्क्रायबर आहेत, माझा नंबर या ठिकाणी मी देत आहे. तुमची काही अशी प्रकरणं असतील जी काही अशीच कचरा कुंडीत पडलेली असतील, काही पुढं सरकत नाही, काही होत नाही त्यांचं, फक्त प्रॉपर डॉक्युमेंट मला पाठवलं पाहिजे. तारखेनुसार PDF स्वरूपात जर माझ्या व्हॉट्सअप नंबरला डॉक्युमेंट पाठवले तर निश्चितच या ठिकाणी तुम्ही पेड मेंबरशिप घेऊन या ठिकाणी तुमची प्रकरणं सुद्धा निकाली काढू शकता. या ठिकाणी अशा स्वरूपाची नोटीस आपण त्यांना बजावलेली आहे आणि या नोटीसवरती व्यवस्थित ते रिप्लाय करतीलच, नाही केली तर आपल्याकडे पर्याय आहेत. आपण 37-38 हजार लोक आपल्या चॅनलवरती आहेत, ते निश्चितच या ठिकाणी त्यांचा काय तो न्यायनिवाडा करतीलच आणि ह्या सगळ्या प्रशासनाचा न्यायनिवाडा आता न्यायालयात नाही होणार तर जनतेच्या दरबारात होणार आणि तो आपल्या चॅनलवरती होणार. आणि म्हणूनच या ठिकाणी अशा प्रकारचे व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. या ठिकाणी जे आपले अर्जदार आहे, सबस्क्रायबर आहे, त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा यासाठी तुमचा सपोर्ट सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. या सगळ्या व्हिडिओ अधिकारी बघतात, त्याच्यामुळे तुमच्या कमेंट सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहेत. तुमच्या जेवढ्या कमेंट या व्हिडिओच्या खालती येतील तेवढ्या अधिकाऱ्यांना वाचायला मजा येईल, निश्चितच मजा येईल. त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त कमेंट करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त या ठिकाणी अर्जदार आहेत त्यांना सपोर्ट मिळेल. पुन्हा भेटूया मित्रांनो अशीच काही प्रकरणं घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.